नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आपल्या शेतकरी मित्राच्या प्लॉट व्हिजिटला आलो होतो शेतकरी मित्रांनो. ते तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की अद्रक पिकामध्ये कंदाकूज, मूळकूज, मर रोगाचा खूप प्रादुर्भाव वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो. अद्रक प्लॉट एक एक एकरचा प्लॉट एक एका रात्रीमध्ये वाळत आहे. तर ह्या शेतकऱ्याच्या प्लॉटावरती जेव्हा आपण आलो होतो त्यांचं म्हणणं होतं की याच्यामध्ये आपल्याला दोनशे वीस स्पॉट आतापर्यंत दिसलेले. तर स्पॉटिंग ही खूप वाढत चाललेली आहे शेतकरी मित्रांनो. स्पॉटिंग म्हणजे की जागोजागी वाळत जाणे, मर रोग येणे. तर अशामुळं एका एका बेडला जवळपास चार चार पाच पाच ठिकाणी स्पॉट आढळले शेतकरी मित्रांनो आपल्याला आणि तो मर रोग याचा प्रादुर्भाव दिसला. तुम्ही बघू शकता की कसे छोटे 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 स्पॉट आपल्याला या बेड म बेडमध्ये दिसत आहे. तर एका एका बेडला जवळपास तीन तीन चार चार स्पॉट आपल्याला या शेतकरी शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये दिसले शेतकरी मित्रांनो. तर त्यांच्यासाठी आपण त्यांना एक नवीन चांगल्या कंपनीचं एक बुरशीनाशक रिकमेंड केलं आहे, त्याच्यासोबत एक कीटकनाशक दिलं आहे. तर त्याचे रिझल्ट आल्यावर तर आम्ही तुम्हाला नक्की सांगू शकतो मित्रांनो याचा कंट्रोल किती दिवस मिळतो काय आणि त्याचे रिझल्ट खरंच येतात का आपल्याला मर रोगासाठी. कारण की आपण चांगल्या टेक्निकल एक्सपर्टसोबत बोलूनच त्यांची रिकमेंडेशननुसारच आपण ते बुरशीनाशक शेतकऱ्यांना रेकमेंड करून त्यांना ते सोडायला लावलेले. तर शेतकरी मित्रांनो, हा डोस घेतल्यानंतर आपल्याला किती दिवस कंट्रोल मिळतो हे त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी तुम्हाला नक्की टाकणार आहे पुढे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पुढे जवळपास म्हणजे उद्रेक झालेला आहे आमच्याकडे मर रोगाचा आणि उद्रेक झाल्यामुळं एक एक प्लॉट हा एका एका दिवसामध्ये वाळायला वेळ नाही लागत आहे. कारण की तुम्ही हा प्लॉट बघू शकता की हा पूर्ण जवळपास अर्धा प्लॉट वाळलेला आहे आणि त्याचे अजून प्रकोप हा वाढतच चाललेला आहे. कुठे कंट्रोल व्हायचं शक्यता नाही राहिलेली शेतकरी मित्रांनो. अद्रक पिकामध्ये मररोग हा एक म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखे शेतकरी मित्रांनो. म्हणजे एक तर शेतकरी प्लॉट चांगला टिकला तर मालामाल पण होऊ शकतात आणि नाही तर कंगाल पण होऊ शकतात त्याच्यामधनं. हे साधं उदाहरण याच्यावरून आपल्याला दिसतं शेतकरी मित्रांनो. तर पुढे मररोगाविषयी आपण थोडी चर्चा करणार आहे शेतकरी. मररोग येण्याचे म्हणजे काही लक्षणं आहे ते तुम्हाला ओळखण्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. त्याच्यामध्ये मुळ्या एकदम खराब होऊन जातात, लुसलुसीत होतात मुळ्या. मुळ्याची जी क्वालिटी असते पांढरं मुळे ते एकदम म्हणजे डाऊन होऊन जातं, लाल कलरचं दिसायला लागतं. तर त्याचं एक ते लक्षण आहे शेतकरी मित्रांनो. मूळ खराब झाल्यामुळं तो जे वरती न्यूट्रंट अपटेक आहे तो पूर्ण बंद होऊन जातो आणि झाड एकदम पूर्ण जे तिथला स्पॉट आहे तो पूर्णच म्हणजे खराब होऊन जातो, वाळायला लागतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये परत जे नवीन कंदा आलेला आहे त्याच्यामध्ये पण इन्फेक्शन व्हायला लागतं, तो पण असं पाणी व्हायला लागतं, त्याच्यामध्ये सड लागायला लागते त्याला, त्या कंदाला पण शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल की हा कंदा आहे त्याच्यामध्ये थोडासा खराब झालेला आहे आणि त्याच्यामधनं पाणी सुटतं आहे शेतकरी मित्रांनो. हा जुना कंदा आहे तो तो पूर्ण डॅमेज झालेला आहे शेतकरी मित्रांनो. पूर्ण मधून पण फ्युजरियम सारखे लक्षणं दिसतात त्याच्यामध्ये, तो पूर्ण खराब झालेला आहे. तर हे लक्षणं सगळे आपल्याला मररोगीचे याच्यामध्ये आपल्याला ओळखायचे शेतकरी मित्रांनो. आणि आपण ओळखून आपल्या अद्रक पिकामध्ये त्याच्यावरती जे बुरशीनाशक आहे तेच आपल्याला द्यायचे शेतकरी मित्रांनो. उगं काही कोणी काही सांगतं म्हणून ते बुरशीनाशक आपल्याला सोडायचं नाही, कारण की याच्यावरती मररोगावरती स्पेसिफिक बुरशीनाशक आहे ते एवढेच मररोगावरती काम करतात शेतकरी मित्रांनो. सर्व बुरशीनाशक हे मररोगावरती काम करत नाही. त्याच्यामुळं आपल्याला कोणी म्हणतं की जीवाणू करपा आहे का बॅक्टेरियल करपा, सॉरी जीवाणू मर आहे की आपले आकस्मिक मर आहे, तर हे ओळखण्यासाठी आपल्याला जीवाणू जी मर असते, बॅक्टेरियल मर ही अद्रक पिकामध्ये खूप थांबण्यासारखी असते. पण ही जो जमिनीमधनंच तयार झालेली बुरशी आहे, ही जो मर रोग आहे फ्युजेरियम मर, ही हिला थोडं कंट्रोल करणं खूप अवघड जातं शेतकरी मित्रांनो, कारण की याचा प्रकोप हा खूप भयानक असतो आणि एक रात्रीमध्ये प्लॉट वाळण्याची याच्यामध्ये खूप पावर असल्यामुळं एका रात्रीमध्ये प्लॉट घेरण्याची याची शक्ती असते, ताकद असते. तर.